नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, maharashtra मध्ये कुणबी प्रमाणपत्र ज्यांना ज्यांना दिलं जातं त्या कुणबी प्रमाणपत्र धारक मंडळींची आडनावं ही खूप वेगवेगळी आहेत. त्यापैकीची काही महत्त्वाची किंवा काही समोर आलेली आडनावं आम्ही तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओमधनं प्रयत्न करतो आहे. यामधनं काही राहिलेले असतील तर तुम्ही कमेंट करून अवश्य सांगा की ही आडनावं देखील कुणबी या प्रवर्गामध्ये आहेत म्हणून. सर्वप्रथम आहे पहिले गोळे, दुसरे भोयर, तिसरे काळे, चौथे पाटील, पाचवे ढगे, सहावे कोरे, सातवे माने, आठवे भोईर, नववे मोरे, दहावे डोळस, अकरावे गोरीवले, बारावे जाधव, तेरावे विधाते, चौदावे शेडगे, पंधरावे धनवडे, सोळावे वाघे, सतरावे खडे, अठरावे घरात, एकोणाविसावे चांदे, विसावे शेंडे, एकविसावे काकडे, बावीसावे कुराडे, तेविसावे देवरे, चोवीसावे जावळे, पंचवीसावे गाढवे, सव्वीसावे बनकर, सत्ताविसावे गायकर, अठ्ठावीसावे रसाळ, एकोणतीसावे जामदारे, तिसावे सातपुते, एकतीसावे देशमुख, बत्तीसावे शेलार, तेहतीसावे शिरोडे, चौतीसावे बुरडे, पस्तीसावे भोसले, छत्तीसावे महाले, सदोतीसावे चौधरी, अडोतीसावे भगत, एकोणचाळीसावे जोगळे, चाळीसावे शेंडे, एक्केचाळीसावे जगताप, बेचाळीसावे पाटोळे, त्रेचाळीसावे वारे, चौवेचाळीसावे डांगे, पंचेचाळीसावे पाचपुते, शेहेचाळीसावे कुऱ्हाडे, सत्तेचाळीसावे कदम, अठ्ठेचाळीसावे रोकडे, एकोणपन्नासावे शिंदे, पन्नासावे सावंत. तर मंडळी, ही 50 आडनावांची यादी सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. या आडनावांपैकी आणखी देखील काही आडनावं तुमच्या अवतीभोवती असतील किंवा तुमचे असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि कुणबी मराठा या समाजामध्ये या प्रवर्गातील आडनावं किती होते हे आपण जाणून घेण्याचा या व्हिडिओमधनं प्रयत्न केलेला आहे.